नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्याच्या विकासासाठी भाजपच्या सुभाष डेनकर, ब्रिंदा गणात्रा आणि नगराध्यक्षपदासाठी गिरीश कांबळे यांना विजयी करा, असे आवाहन भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी केले. लोणावळ्याच्या विकासासाठी जे आवश्यक आहे ते सरकार म्हणून आम्ही पूर्ण ताकदीने उभे राहू, असेही प्रवीण दरेकर यांनी गणात्रा आणि डेनकर यांच्यासाठी घेतलेल्या कोपरा सभेत सांगितले. पाहूया काय म्हणाले दरेकर.
सन्माननीय देशमुख साहेब, राजजी, सर्व सन्माननीय मान्यवर, खरं म्हणजे तुम्ही सांगायच्या अगोदरच सांगितलं तुमचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे याची आवश्यकता नाही. फक्त आपल्याला एवढीच विनंती, आपण व्यापारी उद्योजक आहात. देश आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे जातोय. जगातली 11वी अर्थव्यवस्था होती, आपण आज 5व्या नंबरला आलेलो आहोत आणि आपण 3 नंबरला जाणार आहोत. त्याच्यामुळे देश पुढे जातोय. राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा एक विजनरी नेता आहे, त्याच्यामुळे राज्यसुद्धा प्रगतीकडे जात आहे. आणि अशा वेळेला केंद्रात भाजपचं सरकार, राज्यात भाजपच्या नेतृत्वाखालील सरकार, आणि जर इथेही लोणावळ्यात आपलं सत्ता त्या ठिकाणी दिली तर आपली लोक निवडून आली तर या सगळा जास्तीचा निधी आणून लोणावळ्याला आणखी प्लॅनिंगने आपण डेव्हलप करू शकतो. आणि त्याच्यामुळे आतापर्यंत देवेंद्रजींनी मला वाटतं 101 कोटी रुपये या लोणावळ्यासाठी दिलेले आहेत. आणि आणखी आपल्याला देशमुख साहेब काही निधी लागला, मी स्वतः पुढाकार घेईन आणि आपल्या दोन्ही नगरसेवकांना घेऊन एक चांगली बैठक घेऊ. तसे तुमचे फार मोठे प्रॉब्लेम नाहीत, छोटे मोठे प्रॉब्लेम जे आहेत ते गणात्रा मॅडमना मी बघतो गेले अनेक वर्ष की त्या राजकारणापेक्षा समाजसेवाच करत जास्तीत जास्त असतात. डेनकरही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही दोघांनाही निवडून दिलं, आमच्या कांबळे नगराध्यक्ष आले तर या ठिकाणी आम्ही खूपसं लक्ष या शहरात घालू आणि आपल्या या प्रभाग क्रमांक 5 मध्ये सुद्धा या ठिकाणी घालू. दुर्दैवाने या ठिकाणी दंडेलशाहीचं राजकारण काही लोक करू पाहत आहेत, पण त्यांना कल्पना नाही की सरकार आमचं आहे, मुख्यमंत्री आमचे आहेत. आणि मी मगाशीच सांगितलं, मी पोलिसांनाही सूचना केल्या की लोकशाहीमध्ये लोकांना मोकळे वातावरणात काम करायचं असतं. लोकशाहीचा अधिकार त्यांनी खुल्या मनाने बजावायचा असतो. त्याच्यामुळे धाकट दपटशाही या ठिकाणी चालू देऊ नका. आणि जे चांगले उमेदवार आहेत, माझ्या माहितीप्रमाणे आमचे दोन्ही उमेदवार हे अत्यंत चांगले आहेत. आपण जर आशीर्वाद दिलात तर निश्चितपणे या दोन्ही प्रभागामध्ये देशमुख साहेब, मी आमदार आहे आणि माझा विधान परिषदेचा निधी कुठेही देता येतो. छोट्या मोठ्या कामांसाठी माझा हातभार लागायचा असेल तरी वृंदा मॅडम, आपण त्या ठिकाणी निधी देऊ आणि इथल्या लोकांना त्या ठिकाणी मदत करू. जसे आपण सगळे भाजपवर प्रेम करणारी मंडळी आहे, मोदी साहेबांवर, फडणवीस साहेबांवर प्रेम करणारी मंडळी आहे आणि शहराचा विकास व्हायला पाहिजे तर व्हिजनरी लोक पाहिजे, काम करणारी लोक पाहिजे. राजकारण हा आपला धंदा नाही किंवा व्यवसाय नाही. व्यापार धंदा करण्यासाठी राजकारण नाही, तर समाजसेवेसाठी राजकारण पाहिजे. आता वृंदा मॅडमचा धंदा आहे, त्यांना का राजकारणात येऊन पैसे कमवण्यासाठी ते राजकारणात येत नाहीत.
नाही.
तेवढ्या धंद्यातले पैसे इकडे लोकांच्यासाठी घालतात मोठा, त्याच्यामुळे त्यांना काय कमवण्यासाठी राजकारणात आले, बाकी लोक राजकारणाचा धंदा म्हणतायत.
हो. अमोल फाउंडेशनचा पण खूप मोठं त्यांचं नाव आहे, खूप मोठं.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं तुम्ही दोन्ही आमच्या डेनकरना आणि गणात्रा मॅडमना निवडून द्या, ही खास विनंती करायला या ठिकाणी मी आलोय. तुमचा डेव्हलपमेंट.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.